आज आपण चटपटीत आणि अप्रतिम चवीचे गरमागरम असे कॉर्न कटलेट म्हणजेच corn tikki पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही ही बनवली तर पुन्हा पुन्हा या रेसिपीसाठी कॉर्न मुद्दामून आणणार, इतकी चवीला अप्रतिम लागते. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी उकडून क्रश केलेले मक्याचे दाणे म्हणजेच कॉर्न घेतलेले आहेत. उकडून मिक्सरमधून थोडेसे ओबडधोबड असे मी वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक चार ते पाच हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. एक चमचा धनेपूड, त्यानंतर एक चमचा जिरेपूड घालायचे आहे. जे आपण पोहे खाण्याचा चमचा वापरतो त्या चमच्याने इथे सगळं साहित्य मी मोजमाप करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक आमचूर पावडर यामध्ये एक अर्धा चमचा घालायचे आहे. येथे तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसाला देखील वापरू शकता. त्यानंतर एक पाव चमचा हळद घालायची आहे. अतिशय हेल्दी वेमध्ये हा पदार्थ तयार होतो. त्यानंतर एक पाव चमचा लाल तिखट, आवडत असेल तिखट थोडं तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता यामध्ये पोहे मी मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले आहेत. त्यातले मी दोन मोठे चमचे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर येथे मी कॉर्नफ्लॉवर घालते. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ येथे वापरू शकता. तर साधारणतः एक चार चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ येथे मी वापरलेलं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता हे मी सगळं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हाताला हलकं हलकं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. तर मध्यम आकाराचे इथे मी कटलेट तयार करून घेते. तुम्हाला हवा तसा तुम्ही याला शेप देऊ शकता. तर आता गोल आकाराचे इथे मी हे कटलेट तयार करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी बाकीचे कटलेट तयार करून घेतलेले आहेत. एक दहा ते बारा कटलेट दिलेल्या साहित्यातून आरामात तयार होतात.
आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे मी पोह्याचे जे आहे ती पावडर तयार करून घेतलेली ती घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथे तयार करून घेतलेली आहे. एक एक ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे आपण कटलेट तयार करून घेतलेले आहेत ते कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये अशा पद्धतीने डीप करून त्यानंतर जी पोह्याची पावडर आहे त्यामध्ये अशा पद्धतीने डीप करून घ्यायचं आहे. इथे वाटल्यास तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता पोह्याच्या पावडरच्या ऐवजी, पण घरगुती साहित्यात एकदम मस्त कुरकुरीत असे कटलेट तयार होतात. तर सगळ्यांना मी अशा पद्धतीने हे लावून घेतलेलं आहे. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून हे कटलेट आहे ते दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घेऊ शकता. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हे जे कटलेट आहे ते दोन्ही साईडने मस्त असे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आतून हे चांगले असे भाजले जातील. तर ते तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे कटलेट छान असे खरपूस तळून घेऊयात. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि टेक्स्चर देखील खूपच छान आलेला आहे. तर बाकीचे सगळे आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर इथे सगळे मी अशाच पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे तळून घेतलेले आहेत. हे पहा कलर किती सुरेख आलेला आहे. तुम्ही हा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा पार्टी स्नॅक्स म्हणून सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. तर इथे आपल्या मस्त अशा सगळ्या टिक्क्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. वरून एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आणि आतून एकदम चविष्ट असे गरमागरम कॉर्न कटलेट इथे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.